नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळून जातील, जे काही आपल्याला शेतीविषयक माहिती पुरवतील. तर चला तर आपण आजचा व्हिडिओ सुरू करावा. आजचा व्हिडिओ हा एक कीटकनाशक औषधाविषयी आहे. त्याचं नाव आहे प्रोक्लेम. प्रोक्लेम हे एक कीटकनाशक आहे ज्यामध्ये इमामेक्टिन बेन्झॉइट पाच टक्के S C S S G फॉर्म्युलेशनमध्ये आहे, जे की आपल्या पिकातील कीड नियंत्रणासाठी आपल्याला उपयोगी पडते. याचे प्रमाण याचं कापूस पिकास शहात्तर ते अठ्ठ्याऐंशी ग्राम प्रति एकर, भेंडी पिकात चोपन्न ते अडुसष्ट ग्राम एकर, कोबी पिकात साठ ते ऐंशी ग्रॅम प्रति एकर, मिरची, वांगी, डाळिंब या पिकास ऐंशी ग्रॅम प्रति एकर आणि तूर, हरभरा, द्राक्ष या पिकास अठ्ठ्याऐंशी ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे याचा स्प्रे घ्यायचा आहे. वापरण्याची पद्धतीची फवारणीच आहे व कोणकोणत्या पिकास कोणकोणत्या पिकावर कशाचा कोणत्या पिकावर कशाचा नायनाट करण्यासाठी याचा उपयोग होतो तर ते बघूया आपण. कापूस पिकामध्ये बोंडाळी, भेंडी पिकामध्ये वांगी, भेंडी आणि वांगी या पिकामध्ये फळ पोखरणारे व शेंडे पोखरणारे आळे यामध्ये याचा उपयोग होतो. कोबीमध्ये डायमंड बॅक मॉथ या किडीसाठी याचा उपयोग होतो. मिरची पिकामध्ये फळ पोखरणारे आळे, फुलकिडे, माईट म्हणजे मकडी या अशा किडीसाठी याचा उपयोग होतो. हरभरा, तूर या पिकामध्ये याचे घाटे आळे, द्राक्षमध्ये फुलकिडे या पिकामध्ये याचा उपयोग होतो. तर आपण ही हा स्प्रे घेतल्यानंतर दुसरा स्प्रे किती दिवसांनी घ्यायचा, तर हे सारं आपल्या झाडावर पडलेल्या किडीवर किंवा मकडीवर, थ्रिप्सवर याच्यावर डिपेंड असतं की किती प्रमाणात आहे, त्यावर आपण दुसरा स्प्रे घ्यायला बघू शकता. कोणकोण कोणकोणत्या पिकांसाठी इमा कोणकोणत्या पिकांसाठी प्रोक्लेम हे औषध उपयोगी आहे, तर कापूस, भेंडी, कोबू, मिरची, वांगी, तूर, हरभरा, द्राक्ष, डाळिंब या पिकामध्ये याचा यूज केला जातो. तर आपण डाळिंब पिकामध्ये खरा तर याचा यूज म्हणजे डाळिंब पोखरणारी जी आळी असते त्या आळीवर नायनाट मिळण्यासाठी आपण याचा यूज करतो. तर हे एक आपलं फळ सेटिंग होण्याच्या टायमिंगमध्ये जे की दीड ते दोन महिने दोन एक महिने आपले जर डाळिंब धरून झाले असेल तर आपल्या फळाला साईज यायला सुरू होते. तर त्या टायमिंगमध्ये आपल्या फळपिकामध्ये फळफोग करणारी आळी पडण्याची शक्यता असते. त्या टायमाला आपण याची स्प्रे घेऊ शकतो. याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट जे घटक आहे हे खूप चांगलं काम करते, ज्यामध्ये आळी हे ट्रा आळीला किल करण्यात चांगलीच मदत करते. ज्याचा मी माझ्या पिकावर बी स्प्रे घेतला आहे, जे डाळिंब पिकावर, तर त्याचा रिझल्ट मिळालेला आहे. त्यासाठी आपल्याला त्याची पूर्णतः मी डिटेल पण सांगितली, क कशा पद्धतीने यूज करायचा, कशावर यूज केला जातो. मी डाळिंब पिकावर त्याचा यूज केला आहे. ते आता सेटिंग जी अवस्था आपली चालू आहे, झालेली आहे काही, तर आपलं फळ साईज धरायला सुरू झाला आहे. तर त्यामुळं आपण त्याचा स्प्रे घेतला आहे की आपल्या पिकामध्ये आळी पडू नये त्यासाठी आपण याचा स्प्रे घेतला आहे. याचा रिझल्ट पण चांगला वाटतोय मला, त्यासाठी आपल्याला ही माहिती सांगत आहे मी. तर कोणत्याही औषधाबद्दल जर आपल्याला माहिती लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. तर धन्यवाद.